नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या विशेष बातम्या. नगरपालिका निवडणूक प्रचाराला वेग. प्रभाग क्रमांक सहा अ मधून सो रेणुका शरद डोईफोडे, सहा ब मधून नंदन खेडेकर, प्रभाग क्रमांक सात अ मधून शिवाजी मेहत्रे, सात ब मधून सो शीतल अतिश खरात. माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे आणि माजी आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकर यांचा प्रचाराचा धमाका. देऊळगाव राजा नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे व माजी आमदार शशिकांत खेडेकर यांनी देऊळगाव राजा सार्वजनिक विकासासाठी काम करण्याचा निर्णय घेऊन नगर विकास आघाडीची स्थापना केली. गेल्या अनेक दिवसापासून दोन्ही नेत्यांनी प्रत्येक प्रभागात निवडणुकीचा प्रचाराचा धडाका लावला. दिनांक सोळा डिसेंबर रोजी संध्याकाळी स्थानिक वृंदावन हॉटेलच्या सभागृहात मतदारांना संवाद साधण्यासाठी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे हे होते, तर प्रमुख उपस्थिती माजी आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकर व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सो स्नेहा बलवंत सुनगत हे उपस्थित होते. या बैठकीत माजी आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकर, माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनी देऊळगाव राजा शहरात केलेल्या विकास कामाचा आढावा देखील सादर केला. तर येणाऱ्या काळात देऊळगाव राजा शहराचे व प्रभागाच्या समस्याचे निवारण करण्यासाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले. या प्रसंगी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सो स्नेहा बलवंत सुनगत तसेच प्रभाग क्रमांक सहा अ मधून सो रेणुका शरद डोईफोडे, सहा म ब मधून नंदन खेडेकर व प्रभाग क्रमांक सात अ मधून शिवाजी मेहत्रे, सात ब मधून शीतल अतिश खरात या दोन्ही प्रभागातील उमेदवारांना निवडून देण्यासाठी छत्री या निशाणीवर मतदान करण्याचे आवाहन जनतेला केले. मी AP NEWS MAHARASTRAसाठी पूजा कायंदे.
होत आहे हे आपल्या सर्वांना या ठिकाणी माहिती आहे. आणि निवडणुकीला सामोरं जात असताना निश्चितपणे आपण मतदानाला जाताना विचार करतो की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका मताचा अधिकार हा सर्वांना त्या ठिकाणी दिला. मग श्रीमंत असो, गरीब असो, कोणत्याही जातीचा असो, पातीचा असो, धर्माचा असो, प्रत्येकाला समान अधिकार एका मताचा त्या ठिकाणी बाबासाहेबांनी दिलेला आहे. आणि मग हा मताचा अधिकार आपल्याला दिलेला असताना हे मत आपण कोणाला दिलं पाहिजे याचा विचार त्या ठिकाणी नक्की आपल्या डोक्यामध्ये येतो. परंतु विचार जरी येत असला तरी प्रत्येकाची एक भावना असते की मग देऊळगावराजा नगर परिषदची निवडणूक असो, जिल्हा परिषदची असो, एखाद्या ग्रामपंचायतची निवडणूक असो, विधानसभा असो की लोकसभेची असो, की आपण निश्चितपणे विचार करतो की माझ्या भागाचा, माझ्या गावाचा, माझ्या प्रभागाचा त्या ठिकाणी विकास झाला पाहिजे. प्रत्येकाच्या मनोमनी या ठिकाणी विषय असतो की नाही. नाही त्यांच्या कार्यकाळामध्ये सुद्धा या देऊळगाव शहरामध्ये खूप चांगल्या प्रकारची कामं झाली, या मतदारसंघात या ठिकाणी कामं झाली. मला एक पाच वर्ष आपण संधी दिली, त्याही पाच वर्षाच्या कालावधीमध्ये कामं या मतदारसंघामध्ये देऊळगाव या शहरामध्ये झाली. आणि विशेषतः आमदार नसतानाही या देऊळगाव शहरामध्ये माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेबांकडे नगर विकास खातं होतं आणि त्यांच्या माध्यमातून किती विकास कामं झाले हे मी तुम्हाला आज सांगण्याची गरज आहे का? बिलकुल नाही असं मला वाटते. मग त्याच्यामध्ये देऊळगाव शहरातील रस्ते असतील, गजानन महाराजांच्या मंदिराच्या चौफुलीपासून चैत्रबनपर्यंत आपला सिंदखेडराजा टर्निंगपर्यंतचा रस्ता असेल, त्याच्यावरचे दिवे असतील, आज आदर्श कॉलनी असेल, शिंगणेनगर असेल, कोणतेही कॉलनी या परिसरामध्ये जा तुम्ही, सतरा प्रकारचे डीपी रोडचे सिमेंटीकरण आपण या देऊळगावमध्ये शहरामध्ये केलं आणि उर्वरित निधून निधीतून इतरही प्रभागात रस्ते करण्याचं आपण काम त्या ठिकाणी केलं. या ठिकाणी विजेचा प्रश्न होता. मागच्या प्रचार सभेमध्ये मी सांगितलं की दुसरबीडच्या एकशे बत्तीस.
ज्येष्ठ सर्व माझे सहकारी, उपस्थित बंधू आणि भगिनी, येत्या आम्ही नगर विकास आघाडीच्या स्थापनेची घोषणा आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी केलेली होती. आघाडीची घोषणा आम्ही केली. घोषणा करताना ही नगर विकास आघाडी कशी स्थापन झाली, काय स्थापन झाली, कोणत्या मुद्द्यावर स्थापन झाली, कोणत्या तत्वावर स्थापन झाली, हे संपूर्ण डिटेल्स आम्ही त्या पत्रकार परिषदेमध्ये याच ठिकाणी सांगितले होते. आणि आजही डॉक्टर साहेबांनी उल्लेख केला की आम्ही अनेक वेळा अनेक निवडणुका एकमेकांच्या विरोधात लढलो. विधानसभेची निवडणूक असेल विरोधात लढलो, लोकसभेच्या निवडणुकीच्या मध्ये ते जरी प्रत्यक्ष माझ्या विरोधात नसले तरी त्यांचा पक्ष वेगळा असल्यामुळे त्यांनी त्यांच्या उमेदवाराचं काम केलं, आमच्या लोकांनी आमचं काम केलं. अनेक वेळा असे प्रसंग या सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघामध्ये प्रामुख्याने मागच्या अनेक वर्षामध्ये या ठिकाणी आलेले आहेत. आणि असं असताना यावेळेस आम्ही या नगर विकास आघाडीच्या माध्यमातून एकत्र आलो. देऊळगाव शहरामध्ये एकवीस उमेदवारांची निवड आपल्याला करायची आहे.
आपल्या सगळ्यांना माहीत आहे की दोन तारखेला होणारी ही निवडणूक काही तांत्रिक बाबीमुळे तिथे लांबली. महाराष्ट्रातल्या अनेक निवडणुका लांबल्या. त्या लांबलेल्या निवडणुकीमध्ये आपली देऊळगाव सुद्धा नगरपालिकेची निवडणूक होती, ती लांबली आणि येत्या वीस तारखेला ही निवडणूक आपल्या शहरामध्ये होत आहे. सकाळी साडेसात वाजता मतदान आहे, संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत मतदान चालणार आहे. आणि वीस तारखेला होणाऱ्या मतदानाच्या माध्यमातून पुढच्या पाच वर्षासाठी आपल्याला नगरसेवक निवडायचे आहेत आणि पुढच्या पाच वर्षासाठी आपल्याला नगराध्यक्ष निवडायचे आहे. आणि ही प्रक्रिया होत असताना आज आम्ही व्यासपीठावर बसलेले सगळे लोक दोनच पक्षातले नाही तर काँग्रेस असेल, भाजप असेल, उबाठा असेल, या सगळ्या पक्षातल्या लोकांना एकत्र येऊन ही आघाडी स्थापन करण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. आणि हे आघाडी स्थापन करत असताना एक तत्व आम्ही डोळ्यासमोर ठेवलं, ते तत्व म्हणजे आता राजकारणामध्ये आम्ही लोक काम करतो, बाकीचे लोक काम करतात. राजकारणामध्ये अनेक पक्षात आहेत, अनेक संघटना आहेत, पण अनेक पक्ष असतात, संघटना असतात, त्या पक्षामध्ये अनेक चांगले काम करणारे लोक असतात. या सगळ्यात काम करणाऱ्या लोकांना काही संधी मिळत नसते. आम्ही हा विचार केला की आमच्या या नगरविकास आघाडीमध्ये आपण सगळ्या पक्षातल्या चांगल्या काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची निवड करण्याचा प्रयत्न करायचा, त्यांना उमेदवारी द्यायची. नगराध्यक्ष पद हे एकच असते, त्यामुळे त्यांना एकालाच उमेदवारी नगराध्यक्षाची देता येईल. परंतु बाकी प्रभागामध्ये एकवीस उमेदवार आम्ही वेगवेगळ्या पक्षाचे.